नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, अविवाहित व्यक्ती मृत्युपत्र करू शकते का? निश्चितपणे करू शकते. एखाद्या व्यक्तीची वैवाहिक स्थिती आणि मृत्युपत्र याचा तसा काहीही आपसात संबंध नाही. कोणतीही व्यक्ती मृत्युपत्र करण्याकरता शारीरिक बौद्धिकदृष्ट्या सक्षम असली पाहिजे. मृत्युपत्रासंदर्भात बाकी कायदेशीर तरतुदींची पूर्तता केली पाहिजे आणि मृत्युपत्र ज्या मालमत्तेसंदर्भात केलेलं आहे त्या मालमत्तेसंदर्भात मृत्युपत्र करणाऱ्या व्यक्तीला अधिकार असले पाहिजेत आणि त्या व्यक्तीच्या अधिकारांची चौकट त्यांनी ओलांडलेली असता कामा नये. ह्या गोष्टी मृत्युपत्र करण्याकरता आवश्यक आहेत. याच्या व्यतिरिक्त मग एखादी व्यक्ती विवाहित आहे का अविवाहित, विधुर आहे का विधवा, घटस्फोटित आहे किंवा नाही, मुलं आहेत का नाही, यांनी काहीही फरक पडत नाही. एखादी व्यक्ती जर शारीरिक बौद्धिकदृष्ट्या सक्षम असेल, त्या व्यक्तीची वडिलोपार्जित किंवा स्वकष्टार्जित मालमत्ता असेल आणि त्या मालमत्तेच्या नियोजनाकरता त्या व्यक्तीला मृत्युपत्र करायचं असेल तर मृत्युपत्रासंदर्भात सगळ्या कायदेशीर तरतुदींचं पालन करून त्या व्यक्तीला मृत्युपत्र करता येतं. त्यामध्ये कोणतीही कायदेशीर अडचण नाही. जर मृत्युपत्र वडिलोपार्जित मालमत्तेसंदर्भात करायचं असेल तर त्यातल्या अविभाजित हक्कापुरतं ते मर्यादित असावं आणि जर मृत्युपत्र स्वकष्टार्जित मालमत्तेसंदर्भात असेल तर काही प्रश्नच येत नाही, कारण स्वकष्टार्जित मालमत्तेमध्ये त्या मालकाचे 100% अधिकार त्याच्याकडेच असतात आणि ते अधिकार कसे वापरावे याचा संपूर्ण निर्णय तो माणूस किंवा ती व्यक्ती निश्चितपणे करू शकते. पुढचा प्रश्न आहे, कुलमुखत्यार व्यक्ती तडजोड करू शकते का? आता कुलमुखत्यार व्यक्ती म्हणजे नक्की कोण? तर जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला आपल्या वतीने काही कामे करायचे अधिकार देते तेव्हा ज्या व्यक्तीला असे अधिकार दिले जातात त्याला कुलमुखत्यार किंवा कुलमुखत्यार धारक असं म्हणतात आणि कुलमुखत्यार धारकाचे अधिकार हे त्याला दिलेल्या कुलमुखत्यार पत्रानुसारच ठरत असतात. कुलमुखत्यारामध्ये काय अधिकार द्यावे, काय अधिकार देऊ नये, काय अधिकार देता येतात, काय अधिकार देता येत नाहीत या संदर्भात आपल्याकडे कोणतीही कायदेशीर तरतूद अस्तित्वात नाही. साहजिकच कुलमुखत्यार व्यक्तीला काय करता येईल आणि काय करता येणार नाही हे त्याला दिलेल्या कुलमुखत्यार पत्रावरूनच ठरत असतं.
जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला कुलमुखत्यार नेमते आणि त्या व्यक्तीतर्फे काही कामं करण्याचे अधिकार देते, तेव्हा त्यांनी दिलेल्या अधिकाराच्या चौकटीत राहून केलेलं प्रत्येक कार्य हे कायदेशीरच असतं. आता प्रश्न असा येतो की समजा एखादा दावा दाखल झाला किंवा एखादं प्रकरण दाखल झालं तर त्यात कुलमुखत्यार धारक व्यक्ती तडजोड करू शकते का? तर तसे अधिकार कुलमुखत्यार पत्रामध्ये असतील तर तशी तडजोड करता येईल आणि अशी तडजोड मूळ व्यक्तीवर म्हणजे ज्याने कुलमुखत्यार नेमलेला आहे त्याच्यावर बंधनकारक सुद्धा असेल. पण समजा कुलमुखत्यार पत्रामध्ये तडजोड करण्यासंदर्भात अधिकारासंदर्भात काहीही लिहिलेलं नसेल किंवा तडजोड करता येणार नाही असं जर स्पष्ट लिहिलेलं असेल तर मात्र अशा कुलमुखत्यारधारक व्यक्तीला परस्पर तडजोड करता येणार नाही आणि त्यांनी जर अशी आपल्या मर्यादेबाहेर जाऊन तडजोड केली तर ती कायद्याने वैधही असणार नाही आणि मूळ माणसावर म्हणजे ज्याने त्या व्यक्तीला कुलमुखत्यार नेमलेला आहे त्याच्यावर ती बंधनकारक सुद्धा असणार नाही. साहजिकच म्हणून जेव्हा आपण कुलमुखत्यार धारक व्यक्तीशी व्यवहार किंवा इतर गोष्टी करत असतो तेव्हा त्याला मिळालेल्या कुलमुखत्यार पत्राचा अभ्यास करणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्या कुलमुखत्यार पत्रानुसार त्याला काय अधिकार दिलेले आहेत, काय मर्यादा घातलेल्या आहेत हे आधी आपण जाणून घ्यावं आणि ते जाणून घेतलं की त्या चौकटीत आपल्याला काम करायला काहीही हरकत नाही. पण ती चौकट जर आपण ओलांडत असू तर ते आपल्या अंगाशी येऊ शकतं किंवा त्या गोष्टी कायदेशीर कचाट्यामध्ये सापडू शकतात. पुढचा प्रश्न आहे, एखाद्या सातबारावर किंवा महसुली अभिलेखावर जर आत्या असेल आणि ती मयत झाली असेल तर तिचं नाव कमी कसं करायचं? आता जर आत्या मयत झाली असेल आणि तिला पुढे कोणतेही कायदेशीर वारसदार नसतील तर सत्यप्रतिज्ञापत्र, तिचं मृत्यूचा दाखला आणि तिला कोणीही वारस नसल्याचं कथन करणारा अर्ज असं तुम्ही सादर केलं की तिचं नाव आपोआप कमी होईल. मात्र समजा आत्या मयत झाली आणि आत्याला कायदेशीर वारस असतील तर फक्त आत्याचं नाव कमी करता येणार नाही. आत्याचं नाव कमी करून तिच्या जागी तिचे जे काही वारस असतील, जी काही मुलं बाळं असतील त्यांची वारस नोंद करून त्यांची नावं महसुली अभिलेखामध्ये लावायलाच लागतील. आता काही वेळेला असं सुद्धा होतं की आत्याचं नाव असंच कमी करून टाकतात, म्हणजे आत्याचं निधन झालं आणि तिला वारस असले तरी फसवणुकीने म्हणा किंवा संगनमताने म्हणा आत्याचं नाव कमी करून टाकतात की बाबा अमुक अमुक रोजी हिचं निधन झालं आणि तिला पुढे कोणी वारस नाही.
असं जर झालं तर फक्त तुम्ही महसूल अभिलेखामध्ये नोंद चुकीची केली म्हणून त्या वारसांचे अधिकार कायद्याने नष्ट होत नाहीत. कारण मुळात कोणतेही महसुली अभिलेख याला मालकीचा पुरावा म्हणून कोणत्याही कायद्यात, कोणत्याही न्यायालयात दर्जा नाही. साहजिकच महसूल अभिलेखामध्ये नाव असणं, नसणं किंवा कमी होणं यांनी कोणत्याही व्यक्तीचा कोणत्याही मालमत्तेतला हक्क प्रस्थापितही होत नाही आणि नष्टही होत नाही. म्हणून जर आत्याचे वारस असतील तर त्या वारसांची नोंद करणं हे क्रमप्राप्त आहे. आणि जर अशा आत्या मयत झाल्यानंतर वारसांची नावं लावली नसतील तर त्या वारसांना त्याच्या विरोधात यथायोग्य कार्यवाही करता येईल आणि तशी ते निश्चितपणे करू शकतात. आज आपण काही प्रश्नांची थोडक्यात उत्तरे पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आपले काही प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये विचारा. आणि आपल्यापैकी ज्यांना माझी पुण्याला भेट घ्यायची असेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधल्या क्रमांकावर व्हॉट्सॲप मेसेज करा. त्या व्हॉट्सॲपद्वारे मी पुण्यामध्ये कधी येणार आहे, कुठे असणार आहे, किती वेळ असणार आहे, माझी फी काय, ही सगळी माहिती तुम्हाला निश्चितपणे पुरवण्यात येईल. पण तो क्रमांक जो आहे तो फक्त व्हॉट्सॲप करताच आहे, त्याच्यावर कृपया कॉल करू नका, कॉल स्वीकारले जात नाहीत. धन्यवाद.